विधिलिखित कोणीही टाळू शकत नाही. अशाच प्रकारचा प्रकार रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील निजामपूर गावातील महिलेबरोबर घडला. अलका बाळाराम मोरे, वय 27 वर्षे, हिला प्रसूतीसाठी उपजिल्हा रुग्णालयात माणगाव येथे दाखल करण्यात आले. या ठिकाणाहून सदर महिलेस 108 रुग्णवाहिकेतून अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. चिखली गावाच्या हद्दीत येताच सदर महिलेने जुळ्यांना जन्म दिला. डॉक्टर अक्षय पवार यांनी रुग्णवाहिकेसोबत होते. त्यांनी ही प्रसूती काळजीपूर्वक केली. सदर महिलेने दोन गोंडस बाळांना जन्म दिला. रुग्णवाहिकेचे पायलट विनायक धुमाळ यांनी यासाठी सहकार्य केले. बाळ आणि बाळंतीण सुखरूप असून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शैलेश ढवळेसह फुरकान वास्ता, Aaghat News Maharashtra, Raigad.